मैत्रिणींनो, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज ना आपण हा आकार काढलेला आहे, या आकाराला आपण लोडिंग कशी करायची ते बघणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण बघा हा साधाच धागा वापरलेला आहे आणि मुनसरील आहे बघा हे पॉलिस्टरचं. आणि आपण हे शुगर बीट्स घेतलेले आहेत, जे की आपण आता या शुगर बीट्सची लोडिंग करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा पहिले काय करायचं, सुरुवात करणार आहे. तर आपण सुरुवातीला काय करणार आहे, तुम्ही बघू शकता या डिझाईनला आपण इथनं सुई काढणार आहे. इथनं सुई काढली की आपण याला हा धागा असा वर काढून घेणार आहे आणि हा धागा वर काढल्यानंतर आपण याच्यामध्ये 4 किंवा 5 शुगर बीट्स मनी भरणार आहे सुईमध्ये. आणि आपल्याला आपल्या आवडीनुसार बघा हे जे आहे ना मनी, हे आपण लोडिंग करू शकतो. तर आपण आता 5 मनी घेतलेले आहेत. आपण याच्यामध्ये असं टाकलं की याला आपल्याला इकडनं हे बघू शकता तुम्ही, याला आपण खाली घेतलं की असं करून घ्यायचं. असं केल्यानंतर याला आपण काय करणार आहे, बरोबर इथे मध्यभागी याला एक टाका काढून घेणार आहे. एक टाका काढल्यानंतर आपण याला परत दुसरा टाका काढायचा. म्हणजे काय होतं, आपले जे मनी आहेत ना हे लूज बसत नाही, फिट्ट बसतात आणि फिटिंग व्यवस्थित येते बघा. असं जास्त म्हणजे वरच्या वर राहत नाहीत, कपड्याला पकडून बसतात. आणि आता परत तुम्ही बघू शकता आपण याला 5 मणी घेतलेले आहे. परत आपण 5 मणी धागा वर काढला की लोड करून घेणार, हे बघू शकता तुम्ही. आणि आता याला इथून थोडंसं इथे घ्यायचं. इथे घेतल्यानंतर परत याला तुम्ही हे जे आहे ना हे बघा इथे व्यवस्थित धागा वर काढून परत आपण 5 मणी घेतले, बघू शकता तुम्ही. परत त्याला असं इकडे क्रॉसमध्ये जायचं आणि हे बघा, हा जो टाका आहे ना हा थोडा लूज करायचा, हा इथे यायचं आणि याला परत असं घ्यायचं. असं घेतल्यानंतर तुम्हाला परत इथे जायचं. तुम्ही इथं गेलात की तुम्हाला परत याला एक टाका काढायचा आणि परत याला एक स्टिच करून घ्यायचं. हे स्टिच करायचं कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपले मणी आहेत ना फिट्ट बसतात आणि तुम्ही व्हिडिओ न स्किप न करता बघत चला. कारण काय होतं, तुम्ही जर व्हिडिओ स्किप करून बघितला ना तर मग जे आपलं मेन झालेलं राहतं ते तुमच्या लक्षात येत नाही. आणि कसं आहे, बारीक बारीक ह्या ज्या गोष्टी आहेत ना याच्या मणी वगैरे सुईमध्ये कसे घ्यायचे काय घ्यायचे, तर व्यवस्थित तुम्ही बघा. हे बघा, मणी आपण आत टाकले की याला आपण असं करून घेणार आहे. इथे एक आपलं एक लक्षात ठेवायचं की आपल्याला कुठे मणी न्यायची आहे, फार इकडे नको, फार इकडे पण नको. व्यवस्थित पद्धतीने आपलं जे आहे लोडिंग क्रॉस क्रॉस तशी दिसली पाहिजे. आणि याला परत असं न्यायचं, याला इथे याला धागायला नेताना बरोबर मध्यभागी न्यायचं. मध्यभागी नेल्यानंतर याला तुम्हाला हे बघा एक चेन काढून घ्यायची आणि परत एक स्टिच करायची. तर स्टिच करताना हे बघा व्यवस्थित करून घ्यायचं आणि धागा आहे ना तो खूप ओढायचा नाही, नाहीतर मग काय होतं ताणल्यासारखी डिझाईन होते. आणि नेक पण मग जर आपण गळ्याला जर ही डिझाईन घेतली तर साईडनी आपण लोडिंग करतो ना तर आपला गळ्याचा जो कपडा आहे ना तो ओढल्यासारखा दिसतो बघा. आता तुम्ही बघू शकता याला बरोबर आपल्याला हां हे बघा, आता आपण परत ह्याला आपण 5-5 मण्यांची लोडिंग केली, कोणी 6 करतं तर कोणी 4ही करतं. आणि मणी आहेत ना चांगल्या क्वालिटीचेच वापरायचे. जर तुम्हाला लागत असतील तर तुम्ही सांगा, मी तुम्हाला मागे पण सांगितलं होतं, एका ताईंनी कमेंट केली होती किट लागतं, पण तुम्हाला जर खरंच जर व्यवस्थित सामान लागत असेल तर आमच्या इथे होलसेलमध्ये मिळतं बघा. आपण सर्व सामान पण तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो. फक्त तुम्ही व्यवस्थित सांगा की तुम्हाला काय काय लागतं, त्या पद्धतीने तुम्हाला मी सामान देईल.
हे बघा, आता हे आहे ना, इथे न्यायचं, याला इथे तुम्हाला असं काढून घ्यायचं. इथे काढल्यानंतर तुम्हाला इथे एक टाका घ्यायचा. एक टाका घेतला की तुम्हाला याच्यामध्ये बघा 5 मणी घ्यायचे. हे बघा, काही कठीण नाही आणि प्रत्येक गोष्टीला कसं राहतं, एक येईपर्यंत वेळ लागतो. एकदा का जर आपल्याला जमलं ना तर मग आपल्याला काहीच कोणतीच गोष्ट अवघड नसते बघा. फक्त करायचं, आपण प्रयत्न पण करत राहायचा. हे बघा, आता हे आहे ना, याला आता आपल्याला कुठे आपण या डिझाईनला आता इथे घेणार. इथे घेतलं की आपण याला बरोबर इथे मध्यभागी एक टाका मारून घेणार. एक टाका मारला की परत एक टाका मारायचा आपल्याला.
शिवाजी महाराज यांची समुद्रापासून कमी इतके शक्ती माहिती मिळते.
हे बघा,
170 पटींच्या भारतीय माहिती जमिनीवरील कृषी कसा केला जातो.
आपल्याला परत एक टाका घ्यायचा इथे.
पालखी वाटतात.
हे बघा, हा जो धागा आहे ना हा थोडासा व्यवस्थित असा वर खाली पण करून घ्यायचा, कारण काय होतं कधी कधी ना धागा मग जाम बसतो.
तुम्ही बघू शकता डिझाईनमध्ये ना आपण लोडिंग जी आहे ही छान अशी क्रॉस क्रॉस करत आहे आणि पाच पाचच मणी घ्यायचे बघा, म्हणजे व्यवस्थित डिझाईन एकसारखी दिसते. हे बघा डिझाईन आहे ना, लोडिंग जी असते ही डिझाईनची, ही तुम्ही स्लीव्सला पण घेऊ शकता, गळ्याला पण साईडनी घेऊ शकता. आणि ही डिझाईन बघा अशी भरगच्च दिसते आणि तयार झाल्यानंतर खूप छान असं लुक येतं बघा गळ्याला वगैरे. तर तुम्ही ही डिझाईन आहे ना नक्की करून बघा. कसं असतं माहिती आहे का, कोणती पण गोष्ट केल्याशिवाय जमत नाही. आणि आम्ही पण जे व्हिडिओ करतो ना तर या व्हिडिओमध्ये मागे आमची फार मेहनत असते बघा. तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघत चला आणि कमेंट मात्र करत चला.
की अजून काय शिकवावं काय नाही शिकवायचं. जर तुम्हाला अजून काही नवीन शिकायचं असेल तर ते पण तुम्ही कमेंटद्वारेच कळवा. आणि व्हिडिओ बघा, स्किप न करता बघत चला. हे बघा, कारण एक व्हिडिओ करण्यामागे बघा भरपूरशी मेहनत राहते. आणि काय असतं, तुम्ही जे आहे ना तुम्हाला जे म्हणजे कठीण वाटतं किंवा जे समजत नाही तर ते पण तुम्ही विचारत चला. हे बघा, हे जे आहे ना आमचे ऑफलाईन पण क्लास चालू राहतात. आता मेहंदीचे वगैरे, ज्वेलरीचे वगैरे असं सर्व क्लासेस आपले सुरू राहणार आहे. तर तुम्हाला त्यातही जर कोणाला इंटरेस्ट असला तर कमेंटमध्ये कळवा. ब्लाऊज वगैरे नऊवारीचे पण मी क्लासेस घेते. नऊवारीचे कसे आपले सेमिनार असतात बघा. तर तुम्हाला जर नऊवारी शिकायची असेल, डिझायनर साडी शिकायची असेल तर तुम्ही माझं इंस्टाग्रामला पण अकाउंट आहे, श्रमिका गायकवाड या 99 या नावाने आहे. तर तुम्ही इंस्टाग्राम ID आहे, तुम्ही त्याला पण फॉलो करून बघू शकता. तिथे पण भरपूरसे व्हिडिओ आहेत, काही ब्लाऊजचे आहे, काही आपले असे दिवाळीचे वगैरे मिक्स आहे तिथे. तर तुम्ही इन्स्टाला पण बघू शकता. आणि आपलं एक यूट्यूबला पण दुसरं चॅनल आहे बघा, श्रमिकाच किचन अँड ब्लॉग. पण मी सध्या त्या चॅनलवर काही काम करत नाही, कारण पहिले आपलं आरीवर्कचं जे सुरू केलं ना, म्हटलं तेच पूर्ण करून घ्यावं. आता बघा या पद्धतीनेच आपल्याला पूर्ण लोडिंग करून घ्यायची आहे. तर आपण पूर्ण लोडिंग करून घेऊया.
हे बघू शकता तुम्ही, या पद्धतीनेच आपण आता पूर्ण इथपर्यंत लोडिंग करून घेणार आहे. आपलं इथपर्यंत आपण लोडिंग केलेलं आहे. आता मी तुम्हाला इथे दाखवते. इथे बघा, इथे बरोबर मध्यभागी घ्यायचं. जर समजा इथे आलं ना तर तुम्ही एक टाका इथे मारून घ्यायचा, काही प्रॉब्लेम येत नाही आणि दिसतही नाही. कारण असं लोडिंग आहे ना व्यवस्थित असं एका खाली एक एका खाली एक आपल्या पायऱ्यासारखं आलं पाहिजे बघा, स्टेप बाय स्टेप. आणि काय होतं, जर तसं आलं नाही ना तर मग ती लोडिंग अशी व्यवस्थित अशी क्रॉस क्रॉस दिसणार नाही. तर त्यामुळे तुम्ही हे बघा, तुम्हाला मी एक दाखवते. हे बघा, आता आपण इथे मध्यभागी घेतलं आहे, इथे आपण 5 मणी भरले, बरोबर आहे. 5 मणी भरल्यानंतर हे बघा, 1 2 3 4 5, 5 मणी आपण भरले की आता आपण याला काय करणार आहे, बरोबर असं इथे घेणार आहे. आता इथे घेतलं ना की आपण एक इथे मारून घेतलं आहे टाका की आपण याच्या मध्यभागी जायचं. याच्या मध्यभागी गेलं की एक टाका मारायचा. आणि आता आपल्याला बघा, जर आपलं हे जर असं हे बघा, हे असं क्रॉस क्रॉस नाही आलं तर काय होतं, व्यवस्थित दिसत नाही. जर आपल्याला वाटलं की हे फार खाली आलं तर एक टाका थोडा वर जायचा इथे आणि एक टाका बघा असा याला मारून घ्यायचा. मग याला एक टाका मारल्यानंतर काय होतं, हे जे आहे ना हे असं व्यवस्थित डिझाईन क्रॉस क्रॉस दिसतं. आणि मग परत आपण काय करणार आहे, 5 मणी सुईमध्ये टाकून घेणार आहे. हे बघा, 5 मणी टाकले की आपल्याला परत इथे बघा असं करायचं आणि याला लगेच इथे क्रॉस यायचं. कुठे, इथे इथे क्रॉस यायचं. इथे सुई आत टाकली की तुम्ही बघू शकता, हे बघा हा धागा वर आला. हा धागा वर आला की बरोबर याला इथे मध्यभागी घ्यायचं, असं घ्यायचं. याला असं घेतलं की तुम्हाला काय करायचं, परत एक टाका मारून घ्यायचा इथे, म्हणजे आपलं जे आपण मणी आहेत ना ते फिट्ट बसतात. मग आता परत याला आपण आता लास्ट आपलं जे आहे टाका समजा किंवा लोडिंग ती चालू आहे. आणि तुम्ही ना चॅनलला जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत चला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. आणि तुम्हाला जी मी शिकवते ती माझी शिकवण्याची पद्धत आवडते की नाही ते पण कमेंटमध्ये कळवा. मी तुम्हाला भरपूर वेळेस सांगते की कमेंट करत चला करत चला, पण तुमच्या कमेंट फार म्हणजे फारच कमी येतात. आता हे बघा, हे असं आहे ना, इथे आपल्याला शेवटची नॉट मारायची आहे. तर आपण काय करणार, याला आत टाकणार. हे बघा, याला धागा घेणार बाहेर. आता हा धागा बाहेर घेतला की आपण या धाग्यातनंच सुई, आपला जुना धागा, हे बघा परत एकदा तुम्हाला दाखवते मी. आता हे बघा, हा धागा आहे, हा धागा आपण मोठा घेतलाय. आपण काय करणार, सुई आत टाकणार आणि याच्यातून हा धागा घेणार. आता या धाग्यामधनं आपल्याला परत आपला हा धागा जो आहे ना हा काढायचा आहे. मग बघा गाठ एकदम इझी बसून जाते. हे बघा. आणि आपली ही जी डिझाईन आहे ना ही लोडिंगची, आता ही पूर्ण आपली तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही खूप सुंदर दिसते बघा. ज्यावेळेस आपण याच्यावर टाकतो ना आपल्या ब्लाऊजला साईडला, तर खूप सुंदर दिसते. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करत चला.